पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात अनेक प्रमुख रस्त्यावर बेकायदा अथवा बांधकाम परवान्यात नमूद नसलेले फेरबदल करीत बांधकाम करण्यात आल्याचं चित्र ठिकठिकाणी दिसून येत असून शहरातील प्रमुख रस्त्यावरील व्यावसायिक व्यापारातील इमारती, बँका, हॉटेल्स अथवा मॉल्स, शोरूमच्या ठिकाणी प्रत्यक्ष बांधकाम परवाना व वापर परवाना घेताना सादर केलेल्या आखाड्या आराखड्यात बदल करून या ठिकाणचे पार्किंग स्पेस गायब करण्यात आलेत अथवा त्या ठिकाणी दुकान गाळे काढून भाड्यानं देण्यात आल्याचं चित्र दिसून येते. त्यामुळे अनेक प्रमुख रस्त्यावरील व्यावसायिक वापरातील इमारती, बँका, हॉटेल्स अथवा मॉल्स, शॉपिंग सेंटरच्या शोरूमच्या ठिकाणी येणारे नागरिक रस्त्यावरच वाहने पार्क करीत असल्यानं वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. दोन हजार चौदा मध्ये मुंबई उच्च न्यायालयानं दाखल याचिकेवर आदेश देताना पंढरपुरातील वर्दळीच्या रस्त्यावरील पार्किंग स्पेस खुले करावेत व बेकायदा बांधकामे पाडून टाकावेत असे आदेश दिले होते. त्यावेळी पालिका प्रशासनानं कारवाई देखील सुरू केली होती. मात्र पुढे राजकीय दबावातून ही कारवाई थांबवण्यात आली. एकीकडे तीर्थक्षेत्र पंढरीत यात्रा कालावधी अथवा इतरही वेळी भाविकांची होणारी मोठी गर्दी लक्षात घेत शासन इथले रस्ते अधिक रुंद करण्याचा घाट घालत असताना शहरातील अनधिकृत बांधकामांकडे दुर्लक्ष करून नगरपालिका प्रशासन नक्की कशासाठी पाठीशी घालत आहे असा सवाल उपस्थित होत आला होता. आता थेट अनधिकृत बांधकामे शोधून पाडा असे निर्देश राज्य सरकारनं उपसचिव निर्मल कुमार चौधरी यांनी दिले असून पंढरपूर नगरपालिकेचा बांधकाम विभाग व अतिक्रमण विभाग हा आदेश गंभीरतेने घेणार का हेच आता पाहावं लागेल. अनधिकृत बांधकामे शोधून पाडा असे निर्देश राज्य सरकारचे उपसचिव निर्मल कुमार चौधरी यांनी महापालिका, P M R D A, नगर परिषदा, नगर पंचायती, जिल्हा परिषदा, नियोजन प्राधिकरण यांच्या प्रमुखांना बजावले. त्यामुळे राज्यभरासह पुणे, पिंपरी चिंचवड जिल्ह्यातील खाजगी अनधिकृत बांधकामावर आता हातोडा पडणार का असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र मागील कित्येक वर्षापासून निवासी बांधकामे नियमितीकरणाचा प्रश्न अद्याप प्रलंबित असल्यानं त्यावरही कारवाई होणार का याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आहे. राज्यभरात अवैध बांधकामाचा विषय हा जिव्हाळ्याचा प्रश्न बनलाय. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, नियोजन प्राधिकरण, विशेष नियोजन प्राधिकरण यांनी सातत्यानं अनधिकृत बांधकामाचा शोध घेऊन त्वरित कारवाई करावी. अनधिकृत बांधकामे तात्काळ कायदेशीर प्रक्रियेनुसार पाडण्यात यावीत आणि जमीन मालक, ठेकेदार, वास्तुविशारद आणि विकासकांविरुद्ध फौजदारी कारवाई करावी. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात विलंब झाल्यास त्याची गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. वरील सर्व मार्गदर्शक सूचना कोणत्याही विशिष्ट प्रकरणात माननीय न्यायालयाच्या आदेशांना अधीन आहेत. कोणत्याही न्यायालयानं दिलेल्या आदेशाचे काटेकोर पालन करणं बंधनकारक आहे. ही मार्गदर्शक सूचना न्यायालयानं दिलेल्या निर्णयापेक्षा कोणत्या व्यक्तीला अतिरिक्त हक्क प्रदान करत नाही, असेही निर्देश राज्य सरकारचे उपसचिव निर्मल कुमार चौधरी यांनी दिले आहेत.